शहरातल्या जनतेचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. या राज्यामध्ये विकासाचं राजकारण, विकासाचं भूमिका घेऊन या ठिकाणी देवेंद्रजी नेतृत्व करतात आणि आज सोलापूरच्या जनतेने त्यांच्या विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवला. जो जो शब्द त्यांनी सोलापूरच्या जनतेला दिला, विमानसेवा असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, IT park असेल, हे सगळं सगळं पूर्ण करण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. हे शहराने ओळखलं, शहर त्यांच्या पाठीशी उभं राहिलं म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं कौतुक करत असताना शहरातल्या जनतेचे आभार मानतो. त्यासोबत आमच्या शहराचे अध्यक्ष रोहिणीताई पडळकर असतील, यासोबत आमचे शहरामध्येचे आमदार देवेंद्र कोठेजी असतील, आमचे उत्तरचे आमदार असतील सन्माननीय जे मालक असतील किंवा त्याचबरोबर अक्कलकोटचे आमदार आमचे सचिन दादा असतील, या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्या ठिकाणी काम केलं. आणि आम्हाला आनंद होत आहे, पहिल्यांदा या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर सत्तेत आला आहे. स्वतःच्या भारतीय जनता पक्षाचा महापौर पहिल्यांदा स्वतःच्या ताकदीवर बसला आणि या शहराने दाखवून दिलेलं आहे. त्या व्यक्तीचं राजकारण नाही, तर कमळाचं राजकारण चालतं, त्या व्यक्तीचं राजकारण नाही तर पक्षाचं राजकारण चालतं. हे भारतीय जनता पक्षाला जनतेने दाखवून दिलं.
म्हणून MIM भवनावर मुसंडी मारताना दिसतोय. कशा पद्धतीने बघता तुम्ही?
अरे मुसंडी बिसंडी काही नाही, सुपडा साफ झाला. आता ज्या ठिकाणी आपण बघितलं एमआयएमच्या ज्या ठिकाणी निवडून आलेला आहे ते अपेक्षितच होतं, याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही. पण मला समोरच्या विरोधी पक्षाचा जो उमेदवार होतो या लोकांबद्दलची कीव येते की एमआयएम सारखा पक्ष विरोधी पक्ष म्हणून पुढे आला आणि समोरच्या बाकी सगळ्या विरोधी पक्षाचं पानिपत झालेलं आहे. हे खऱ्या अर्थाने एक दुर्दैवी गोष्ट आहे. हे या निमित्ताने मी सांगतो. पुन्हा एकदा आपण विजय देशमुख या विजयामध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे त्यांच्या घरी काय झालेलं, तुम्ही काय करावं, त्या संदर्भात काय करू, काय करावं. पण मी सांगेन की आजचा दिवस आहे विजय साजरा करण्याचा, आजचा दिवस आहे सोलापूरच्या जनतेचा आभार मानण्याचा, आजचा दिवस आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करण्याचा आणि तो आपण करूया. या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी खूप दिवस आपल्याला आहे, तेव्हा आपण चर्चा करूया.
एक जागांवर निवडून आली कधी काळी काँग्रेसची सत्ता जोरात होती, कशा पद्धतीने बघताय याकडे?
या शहराच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांचं राजकारण आता अस्त झालं, राजकारणाचं अस्त झालेलं आहे. काल त्यांनी किंबहुना जेव्हा जेव्हा ते येतात स्टंटबाजी करतात, राष्ट्रीय नेतृत्वावर, राज्याच्या नेतृत्वावर काहीतरी टीका करायची, प्रसिद्धी करायचं. कालही तेच केलं, पाणीपुरवठ्यावर टीका केली, पैसे स्वतः वाटले म्हणून सांगितलं. म्हणजे मुळातच या निवडणुकीमध्ये त्या दिल्लीतून निवडणूक करत होत्या, दिल्लीत त्यांची प्रचार सभा सोलापूरच्या निवडणुकीतून चालू होती आणि आपण ना उमेदवार कोण आहे माहिती आहे, ना उमेदवाराला काय.
अभूतपूर्व यश जे आहे ते भाजपाला सोलापूर महानगरपालिकेत मिळाले चित्र दिसतंय. अभूतपूर्व यश.
लावू दे ना, माईक लाव, माईक लाव.
अहो मग यायचं ना, काय झालं संबंध म्हणजे? काय संबंध तुझा? बोलतो मला. तुझा काय संबंध?
अरे घे.
अभूतपूर्व यश मिळालेलं आहे सोलापूरमध्ये भाजपाला, काय सांगाल?
सोलापूरकरांना ज्या अपेक्षा आहेत विकासाच्या, त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. आणि अनेक विमानसेवा असेल, पाणी पुरवठ्याचं टेंडर असेल, 100 बसेस असतील, ह्या सगळ्या कामांना जी अपेक्षा पूर्ती सोलापूरकरांची होतीये पूर्ण, त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला सोलापूरकरांनी इतका मोठा ऐतिहासिक कौल दिलेला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व शहराच्या अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की मिशन 75 भारतीय जनता पार्टीकडून मला वाटतं आतापर्यंत हाती आलेल्या निकालात 78चा टप्पा पूर्ण झालेला आहे. आणखीनही काही जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे. या विजयासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता, विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. हे तुम्हा सर्वांचं यश आहे.
दादा, काय विचार केला? मात्र काँग्रेसला आतापर्यंत एकच जागा मिळाली. काँग्रेस कधी काळी सत्तेत होतं, मात्र आता साधारणतः एकच जागा.
यासाठी सर्वस्व दुर्दैवी खासदार असलेल्या प्रणिती शिंदे हे एकमेव जबाबदार आहेत. नगरपालिकेच्या वेळेस मी बोललो होतो की त्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून फक्त दिल्लीत राहणं पसंत केलेलं आहे. राहुल गांधींच्या सहवासात जास्त राहिल्यामुळं प्रणितीताई त्यांच्या बहिणीप्रमाणेच अशा बेताल वक्तव्य प्रचारात सुद्धा त्या स्ट्रॅटेजीमुळे आज काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे.
दादा,
आम्ही त्या भागात लढत द्यायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की सोलापुरात अनेक भाग हे MIMच्या विचाराचे भाग होते आणि त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी यश आहे मोठं म्हणता येणार नाही. मागच्या वेळेस 9 होते, त्यातही त्यांचं कमी झालेलं आहे, परंतु महाविकास आघाडीचे सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे. लोकांनी स्पष्टपणे मॅन्डेट भारतीय जनता पार्टीला दिलेलं आहे.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष
दादा, 2 8 जागा आलेल्या आहेत, काय फार ते दोनचं महत्व देत आहे तुम्ही हे करून? 8 जागा आलेत, 2 नंबरचं काय महत्व देत आहे? भारतीय जनता पार्टी 80 ते 85च्या फरकाने त्या ठिकाणी.
शिवसेना आणि राष्ट्रवादीने युती केली होती, मात्र कुठेतरी 4 जागांवर त्यांना समाधान मानावं. काय उत्तर असणार आहे? तुमच्यावर आरोप लावले होते.
त्याही नेतृत्वाने पक्षामध्ये कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी जी भूमिका घेऊन निवडणूक हाताळायची असती ती न करता स्वतःपुरतं प्रभागातच मर्यादित राहिल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पराभवाला ते स्वतः इथलं नेतृत्व जबाबदार आहे.
महापौराचा विषय आहे, महापौर कोण होऊ शकतो?